बाबा लिंबूला तर लिंबू जाऊ दे कडीपत्ता घेऊन जाते म्हणजे पोहेंचा कार्यक्रम प्रिया अग झाली का काम हा उरक तेच आहे बोल ना ग काही नाही अगं ही कडीपत्ता आलते जरा हा का मग घेतला का हा घेतला ते पोय बारे करायची ना घरी हा मग लिंब घ्यायची की लिंबू नाही ना त्याला बारीक बारीक आहे हा पिकले नसतील ना अजून हा तेच म्हटलं फक्त कडी पत्ताच घेऊन जा हा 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 काय गं बाई किती काम करते ग तू अगं करावं लागतं आता मी नाही करणार तर कुंकरी बाई मला ना तुझ्यासारखे असे काम करावं नाही लागत माझ्या नवऱ्याने ना घरी नवकर बिवकर लावलेले येत मला त्रास नाही व्हा म्हणून नाहीतर तू काम करू करू बघ तुझे हात पण कसे झालेत अग काही नाही मला आवडतं काम करायला म्हणून मी काम करते नाही हे पण म्हणले कुणी नोकर बिकर ठेव काय म्हणलं नको नको कशाला काय बात मारती तू तु। तुझा नवरा शेतात काम करतो हे करतो आणि तो म्हणणार का बाई तुला हां नोकर ठेव का हे करू बघ गळ्यात तरी काय आहे का तुझ्या फुटका म्हणी नुसता ते बी नकलीच असन हातातलं नकलीच असन माझ्या नवऱ्याने बघण्यासाठी किती काय काय केलंय तर नवऱ्याने काय केलं ग तुझ्यासाठी किती वर्ष झाली तुमच्या लग्नाला तसे झाले चार वर्ष झाले आणि त्यामध्ये काही केलं पण नाही तुला दोन वर्षात झाले तर बघ नाण्याने कशी भरली मी कस काय घेतलं तुझं चल तिकड सांगते तुला बोल सांग ना कस काय घेतलं तुझं नवरी माझ्या नवऱ्याने माझ्या नवरेने ना का काहीच नाही केलं अगं माझ्यासाठी हे सगळं मी बापाकडून घेतलेलं आहे मी हिस्सा मागितला प्रॉपर्टी मधला मा पण मग दिलं तुला अगं जेवढा मुलाचा हक्क असतो ना तेवढा मुलीचा पण हक्क असतो आणि महागायला काय जात आहे मग आणि हे बघ तुझी परिस्थिती पण चांगली नाहीये मी बघते एवढ्या दिवसापासून मग तू पण घरी माग हक्क तुझा हक्क आहे बाई म्हणून म्हणते तुला मी एवढं सगळं चांगलं चालू त्या भावाचं मग तू जा ना महाग ना कशाला घरी भीती दिवस काढती आणि काढून काढून किती दिवस काढणार आहे परत तुला पुढचा पण विचार करावा लागेल ना तुझ्या मुला बाळांचा खरे तुझं तेच म्हणते ऐक माझा जरा जा घरी आता खर्चच जाते आणि बोलतेस माहिती राहते बर चल मग मला पण लगे काम येतं तू जा बर चल मला पन्नास टाकाच येते बस हा करते नाना? ना खायला बांधत आवरले काम हा काम उरगलीच म्हणायचं नाय गावात गेलाय पण तू अचानक कस काय आली इकडे आली जरा काम होत तुमच्याकडे एवढं काय महत्वाचं काम काढलं आणि पाहुणं नाही काय नाही तू एकटीच आली होय हा एकटीच आली कारण मला एकट्यालाच बोलायचं होतं तुमच्याशी का ग काय बांधली बिंडली काय पाहुणे नाही तस काही नाही पण मग काय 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 कारण असणार बोल आ... आए, काम बोल काम तुम्ही बघा ना दादा एवढा मोठा बंगला बांधून दिला घर बांधून दिलं त्याच्या नावावर सगळं प्रॉपर्टी तुम्ही त्याच्याच नाव करून टाकली अगं मग आता परस्वरांसाठीच करतोय ना आम्ही आता त्याच्यासाठी नाही तू कोणासाठी करायचं आपण तो किती सुखात आहे आणि मी मी किती साध्या घरात राहते तुमचं चांगलं आहे बाबा चांगलं सुखात आरामात चालू आहे सगळं पण माझ्या तुम्ही बघता का माझ्याकडे लक्ष देतात का अहो माझा नवरा सगळं शेती पाणी करतो सगळं दिवसभर तिकडेच रानात राहतो अगं मग त्यात वाईट काही आपल्या रानात कष्ट करायला लाज वाटली पाहिजे का माणसाला अगं उलट चांगले कष्ट करताय तुम्ही मेहनतीने कमवा आपण बी आधी गरीबच होतो ना हे बघ कष्ट केल्याने दिवस बदलतात माणसाचे कष्ट करा चांगला दिवस येते तुम्हाला बी हो काही काय बोलती तू काही काही नाही बोलत मी, मी, मी ना ते गंज कष्ट करतात मी पाहते त्यांच्याकडे पण आता मी पण बघत राहते सरी घातली म्हणून आपण घालायची का म्हणूनकडे बघून नाही चालत हे बघा नाना आता मी जे काही नाही ते डायरेक्ट स्पष्टच बोलत तुम्हाला जसं तुम्ही दादाला सगळं नाव करून दिले ना तसं मला पण आता याच्यामध्ये मला माझा हिस्सा पाहिजे हिस्सा पाहिजे हा काय बोलते तू तु? तुला कळत का आ? मला सगळं कळते आणि मला ना आता माझ्या नाव तुम्ही पण करून द्या जस तुम्ही त्याचं नाव करून दिले ना सगळं तर त्याला सांगा मला अर्धा हिस्सा पाहिजे म्हणून अगं पण आताच कुठं भावाला चांगले दिवस आले तू लगेच हे काय खुळ काढले गुरी डोक्यात भरलं काय तुझे डोक्यात नाही कुणी काय भरलं तुम्हीच किती भेदभाव करता बघा ना त्याच्यासाठी सगळं बंगला का उभा केला तुम्ही आणि माझ्यासाठी मला काय केलं तिकडे मी मला चिखलत राबावायला पाठवलं तुम्ही काय केलं तुला इचरा लाज वाटली पाहिजे काय केलं म्हणजे तुला मोठी केली केली पायावर उभी के शिक्षणाला खर्च केला तुझा काय ते लाड पुरवली ते कर्तव्य असतं आई बापाचं आणि ते का तुम्हीच नाही केलं प्रत्येक आई बाप तेच करतात आणि पुरीच तिचं काहीच कर्तव्य नसतं का मग आता का, का पुरी पण आई बापाला सांभाळायचं का मग हे पोरग काय कामाचं आहे हे बघा नाना मला बाकीच काहीच माहिती नाही आणि तुम्ही म्हणते ना काय एवढं वर्षी सांभाळलं बिंबाळलं मग काय उपकार नाही केले तुम्ही आणि मला ना माझा हिस्सा पाहिजेच जसं तुम्ही दादाला दिला ना तसं मला पण मामा हिस्सा पाहिजे मला माहिती हिस्सा कसा घ्यायचा ते कोर्टात जाईन केस माझ्या ना नावाचा हिस्सा मी घेऊन टाकेन अगं कोर्टात जायची भाषा करायला लागली तू हे बघा मला बाकी काय सांगू नका तुम्हाला जमणार आहे का नाही मला सांगा बाई आतापर्यंत तुझा आठ मीच पूर्वत आलोय लहानपणापासून तुझी एवढीच इच्छा आहे ना की भावाच नवऱ्याला द्यायचंय तुझ्या देतो मी आणि मी का दुसऱ्याचं मागत नाही मी माझा स्वतःचाच हिस्सा मागते रे तुझ तू तुझाच हिस्सा मागती नाहीतरी आता आहे ना दोंड्याचा सण आलाय या पाहुण्यांना घेऊन तुला काय हिस्सा पाहिजे ना तुझा देऊन टाकतो मी ठीक आहे आणि ते आले ना त्यांना दोन तीन तोळ्याची वाण्याची अंगठी तरी करा करतो अंगठी करतो चेन करतो ना तुला पाहिजे ते करतो पण कोर्टात भेटत जाऊ नको बाई उगा आपली ला चावा ठेवा मांडू नको ठीक आहे बरं चल आले तर जेवण करून जा काय नको आता चहा घेण तर तवा माझा बेटा ना तवा चहा घेईन इथं 呀。<Yep. S 2> um हॅलो हॅलो नमस्कार पाहुणे बोला ना ना काय चाललंय पाहुण काय नाही शेळवा येत होतो गोरांना खायला आणायचंय बरं मी काय म्हणतो दोंड्याचा महिना आला आता तर आखीन तुम्ही या इकडं म्हणलं जेवायला चालतंय मग दोन तीन दिवसात येऊन जा मग येईल हा थोडं काम पण होतं कसलं ते कागदपत्र आलो सांगत तुम्हाला बरोबर तुम्ही जेवायला नक्की या मग कसले कागदपत्र अहो आहे ते आता ते काम होतं जरा आलो सांगेल मी तुम्हाला नाही मला आता सांगा माझी लेख आली होती तुमची मंडळी आणि ती मला म्हणली की मला तुमच्या प्रॉपर्टीचा हिस्सा पाहिजे हे कधी झालं म्हणजे तुम्हाला काही माहितीच नाही का नाही पर्वत आली होती ती बर बर ठीक आहे येतो मी ठीक आहे चालते या मग नक्की ना ना जेवण मात्र लय भारी झालं असं इतकं जेवण झालं की असं वाटतं इथंच अंग टाकावा सुस्त आल्यासारखं झालंय मग आम्ही तेच म्हणतोय आलाय सरशी राहा एक दिवस माझ्या माग असतो <laughs> पण काय झालंय माझ्या बहिणी आल्या त्यांना जेवण केलेलं <laughs> इथं नको अडचणी यायला आणि आपल्याला तिथं सहाय करायला जायचंय ते कोर्टात कोर्टात बहिणीने हिस्सा मागितलाय तिने माझ्या त्यांच्या वाटत त्यांना जमीन नको द्यायला त्यांनी हिस्सा मागितला मग त्यांच्या हिस्त त्यांना द्यावा सांगितलं मला तुला काय सांगायचं जमीन त्यांची माझ्या बापाची आम्ही चार पोरं तिघे नको द्यायला तुमचं कर्तव्य ना थोडं बायकोला सांगावं काहीतरी बायकुल काय सा, सांगायचं बायको दवा जमीन माझी त्यात तुझं काय मला फक्त माझं म्हणायचं काय अडचण नाही घ्या तुमची तुम्हाला हा पण मग मला राहते ना आपल्याला पोटा पाण्यापुरती पंचवीस टक्के कशाला लागते त्यांचं तेवढं काय होणार एवढं आपल्याकडे तर त्याच्या आज काही झालं नाही आपल्याकडून आणि एवढ्या एवढं जमिनीनं काय होणार आहे आपल्याला त्याला काय दवा पोटाला किती लागतं रे काय चिकल त्याला काय होत आता बहिणींना त्यांच्या वाट्याच हिस्सा द्यायला नको का एका बापाला जार पण त्यांना द्यायला नको त्यांच आपली परस बरोबर आता त्यांना दिलं पाहिजे आपलं यांच्या मागे नको यांच्या पुढे काढाय नको विषय तिथं जाऊन काय असेल ते त्यांना सया देऊन मोकळ हो आपलं काय एक आपल्या खोलीत आपलं हाय तेवढं आणि आपल्या वाटेल दोन तीन दोन तीन एकर असं तेवढीच आपण सांभाळायची पण काय लागत एवढं त्यांच्या घरी असलं पण आपलं द्यावं लागत ना त्यांना असं कस काय बरं उगतात गडबडे या मग ती अंगठी अंगठी नाही नाही अंगठी कशाला मी कधी मागितली अंगठी दिलं तेवढं लय झालं हो का माझी पहिलीच अंगठी उतलेली तुम्ही दरवर्षी एवढं करणं मला नाही नको नकोय मला काही पण असं काय करता पाहू ना पुरीने आवर्जून सांगितलं होतं आम्हाला अंगठी करा पाहून येणा दोंड्याच्या महिन्यात होय तू सांगितलं होतो विचारता बरंच काय सांगते मला ती ती नाही आता आणि कागद येत इकडं त्यासाठीच बोलून घेतलं होतं आम्ही तुम्हाला काय माहिती आहे का आमच्या पुरीने आम्हाला सांगितलं होतं आमची काय हरकत नाही बरं का मी बी सुरुवातीला वाईट वक्त बोललो पण जमिनीचा हिस्सा पाहिजे तिला तवा ही नोटरी करी काय सहा लागत बोलावलं होते सगळ्यात पुरुंनी काय मागितले काय किस्सा मागितला दादू आपण आपली नाही एवढी परिस्थिती म्हणून घ्यावा तस पण तुम्ही बघता ना शेजारच्या किती घेऊ शेजारच्या काय घेतात ते काय खायला देतात काय तुला पण मला हाय का मी असं नकली घेऊन काय लोक मला नाव नकली कधी कोण नकली ती हा काय आणि कधी झालं अहो पाहुणे राहू दे आमची काय बी हरकत नाही एकुलती एक पोर आहे आमची अजिबात नाही काढायचा विषय मी मागितलेला नाही तुला जर हे करायचं असेल ना तू इथं या नाहीतर कुठं निघून जा मला पाहिजेच नाही मी मागितलंय का हे बघा पाहुणे तुम्ही असं चिडीला जाऊ नका आमच्या पुरीला मी तळ हाताच्या फोडावांनी जपली आहे अ परिस्थिती नव्हती बिघारी कामं करून रस्त्याच्या कामाला जाऊन आम्ही तिला वाढवली चांगली शिकवली आणि तुमच्यासारखं निर्बेश निस्वार्थी जावंही भेटला अहो ह्याच्यापेक्षा जास्त काय पाहिजे आम्हाला अजून पोरीने मागितलं ना तरी आमची काय हरकत नाही बघा तिच्यासाठी आत्तापर्यंत राबराब राबलोय आणि तिच्यासाठी काय बी करायची तयारी आहे बापाची हो या पोराने सुद्धा बहिणीला हिस्सा द्यायचा आहे म्हणल्यावर एक आक्षेपसुद्धा घेतला नाही एका पायावर पोरग तयार झाले जे काय करतोय ना ते तिच्यासाठीच करतोय बघा फक्त पुरी भावाच्या प्रिया मला कधी पैशातून सोन्यात तुलू नको आर्याला त्याला आयुष्यात अंतर देऊ नको बघ एवढे हात जोडायची गरज नाही ना ना नको मला हिस्सा मला कळली माझी चुक नक मागायला पाहिजे ना मला वाटलं बाकीच्या बाय पण सोनं असोनं ना त्या पण त्यांच्या घरी मागतात मायरी मला पण वाटलं मी तुमच्याकडे थोडस मागन पण घेत चुकीचं आहे खरंच मला खरंच माफ कर पाहिजे एकच काम कर पुरी फक्त भावाला शेवटपर्यंत अंतर देऊ नको आणि पैशात सोन्या नाना त्याचं आहे ना प्रेम तोलू नको कधी अगं भाऊ तुझ्यासाठी काय बी करायला तयार होईल एवढी जमीन द्यायला तयार झालो पण एक शब्दानी बोललं नाही पार आणि मला त्यांच्याकडून कळलं तू तर नाही सांगितलं धोंड्याला जेव्हा हे म्हणले आग्रह केला एवढा आणि तू एवढं सांगितलं कळलं सुद्धा नाही मला कोणाच्या नादी लागून जर तू असलं केलं ना ते मी सांगतो सांग चुकीचं परत मी अजिबात तिला बरं मागणार नाही चुकलं मला माफ करा चुकणार माझ्याकडून अगं मला माहितीच होत आम्ही दिलं तरी तू घेणार नाही पाहू तुम्ही नाका राग मानून नाही राग काय काय कोणाचं तरी ऐकूनच आली होती ती जाऊ दे मरू येऊ का आणि आपलं मी खरं सांगायचं म्हणलं तर माझ्या बहिणींनी काय मागितलं नाही त्यांनी पण त्यांच्या आहेत फक्त तुझे डोळे उघडावे यासाठी केले आम्ही